नमस्कार पशुपालकांनो, श्री गणेश पशुसेवा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. सध्या आपण जे केस बघत आहेत ही काल इथं पाऊस पण भरपूर होता आणि उन्हाळ्याचे दिवस माग गेलेत, याच्यामुळे जनावरांमध्ये कॅल्शियम डेफिशियन्सी बऱ्यापैकी असते. कॅल्शियम डेफिशियन्सी झाली का उन्हाळ्यात जो वाळका चारा वगैरे असतं यातून कॅल्शियम वगैरे भेटत नाही, हे महत्त्वाचा विषय असतो. आणि दुसरा विषय असा येतो, कॅल्शियम डेफिशियन्सी असेल तर जे हाड आहेत ते ठिसूळ म्हणतात. पहिली गोष्ट, हाडं जोडून ठेवणारे जे लिगामेंट आहेत, सांधे जॉईंट जे आपण म्हणतो, तेही लूज पडलेले असतात. अगोदर जे ठिसूळ वगैरे हाडं असतात आणि जे हाडं बोनमध्ये पकडले जातात ते जॉईंट पण लूज पडलेले असतात. तर त्या ठिकाणी काहीतरी कारण थोडंसं भेटलं का ते जॉईंटमधून निसटण्याचे प्रमाण वाढलेलं असतं. आता सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि सगळीकडे पाऊस पडत आहेत. पावसामुळं ज्या जनावर कॅल्शियम वगैरे कमतरता आहे त्यामध्ये अगोदरच कमजोरी हा विषय चालू राहतो. आता इथं आपण बघत असाल तर इथं आहे विषय कोब्याचा. काल पावसात काहीतरी घसरून पडलेला आहे आणि खालचा पाय जो आहे तो पाठीमागचा तर सांधा तो सांध्यातून सटकण्याचा चान्स जास्त आहे. तर आपण उचलून बघितले, अजून एक वेळ उचलून बघू आपण. आणि त्यामध्ये घाबरलेला आहे. रात्रभर हे असं रात्रभर पडून आहे ना, उठलं होतं का नव्हतं परत काय, बिलकुलही उठलेलं नाही रात्रभर ते. आता जर याला हाडाला काय नसेल, सांध्याला हाय ह्या सलाईनवरती ते उठून उभा राहायला पाहिजे. सांध्याला जर प्रॉब्लेम असेल तर तो मागचा पाय धरणार नाही, बाकी खाणं पिणं चालू राहील. त्याला चुंबक करून बांधणं वगैरे, कारण कसं आहे वरती जे ह्याच्यामध्ये आहे ही बोनच्या खाली ते पट्टीला बोनच्या वरच्या साईडला तिथं फग्यामध्ये जे आपण म्हणतो तिथं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते प्लॅस्टर करून जमत नाही. मागचा पाय गुडघ्याच्या खाली कुठे असेल तर प्लॅस्टर करता येतो, पुढचा पाय पूर्णतः कुठे असेल तर प्लॅस्टर करता येतो. इथं प्लॅस्टर वगैरे आपल्याला करता येत नाही. ह्याला फक्त त्या तसं चुंबक वगैरे बांधून ह्याच पद्धतीत आपल्याला ठेवावं लागेल आणि बसूनच बऱ्यापैकी घालायचं. पाठ मागच्या पायाला सांध्यात जास्त सूट असेल तर इंजेक्टेबलवरती किंवा कॅल्शियम वगैरे वरतून आपण चालू केल्यानंतर लवकर मिळून येतं. मिळून येणार नाही असं नाही, पण वेळ जाणार लागला अर्धा दिवस, जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवस पण लागू शकतात, हा विषय होऊ शकतो. तर अशाच जर तुमच्या जनावरांमध्ये जर असं कॅल्शियम वगैरे वाटत असेल, अगोदरच विटॅमिन्स मिनरल्स कॅल्शियम थेरपी वगैरे चालू जर केली तर हे विषय जास्त वाढत नाहीत. आता ॲक्च्युली पडल्यानंतर होणार आहे ते होणारच आहे, पण जर मजबूत असेल तर होणार नाही जास्त. जर कॅल्शियम वगैरे मेंटेन असेल, हाडं ठिसूळ नसतील, जॉईंट्स मजबूत असतील, इथं महत्त्वाचा विषय फक्त एक कॅल्शियम नाही, सगळेच विटॅमिन्स मिनरल गरजेचं राहतात. पण हाडाच्या बाबतीत म्हटलं तर कॅल्शियम महत्त्वाचं राहतं. कॅल्शियम आणि फॉस्फरस हे महत्त्वाचं राहतं. धन्यवाद.